तर हे बघा, अशा पद्धतीचं ना मी संक्रांतीसाठी असा ब्लाऊज शिवलेला आहे. आणि हे तर तुमच्याबरोबर शेअर करायचं राहून गेलं तर म्हणलं करूया. तर बघा, लेस वगैरे लावलेली, अगदी साधं सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे मी आणि मटका गळा वगैरे काढलेले. तर बघा, असा लेस लावलेले आणि हे म्हणलं तर अशी देवसेना बाही काढलेली मी. आणि साडी म्हणलं तर हे बघा, अशा पद्धतीची साडी, अशी साडी आहे आणि गुलाबीच कलर घेतलेला आहे मी. अशी आहे साडी संक्रांतीसाठी. तर कशी आहे तर तुम्ही कशी आहे ना तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मला ना माऊलीच्या पप्पांनी संक्रांतीसाठी अशी साडी घेतलेली आहे. तर असा कलर आहे माझ्याकडं, पण अशी डिझाईन वगैरे तर अशी साडी नव्हती, तर त्याच्यासाठी ना मी अशी काढतो. नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता हे बघा सकाळचं वातावरण ना, तर आता सकाळचे साडेनऊ पावणे दहा वाजलेत. हे बघा असं मस्त वातावरण झालंय. आज बनवायचे मला मस्त असं फोडीचं वांगं आणि त्याची रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर करायचं आहे. तर एकदम साधी सिंपल रेसिपी. तर हे बघा असं मी इकडं ना पाच सहा वांगी चिरून घेतलेली, त्याच्यामध्ये लसूण आणि क खोबऱ्याची पेस्ट करून मस्त तेलामध्ये तळायचं. जे काही रोजचे मसाले आहेत, हळद हळद धन पावडर, तिखट, मीठ, जे काही मसाले आहेत तेच तर आपले मसाले टाकायचे. आणि त्याच्यापासून ना असं मस्त एकदम खूप छान असं चविष्ट वांगं होते. आणि अगदी अगदी अर्धा टोमॅटो ना ते चिरून बारीक चिरून असं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर हे बघा असं वांगं ना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि वांग्याला अजिबात एक थेंबही पाण्याचं न टाकताना असं मस्त वाफेवरचं वांगं बनवायचं आहे. तर तुम्हाला सुद्धा आवडत असेल ना तर हे रेसिपी तुम्ही पण एक वेळेस नक्की करा, एवढं छान लागतं ना. तर खरं सांगते खूप छान असं वांगं होतं. हे बघा अगदी तेलामध्ये ना थोडंसं मीठ टाकून ना वाफेवरती छान असं वाफलून घ्यायचं. नंतर ना छान असं वाफलून झालं की थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं अगदी दोन मिनटं झाकून ठेवायचं. आणि माझं म्हणलं तर एकदम फेवरेट वांगं, ज्वारीची भाकरी आणि वांगं खायला सांगते खूप छान लागतं. आणि पोरांच्या डब्यासाठी डब्यासाठी सुद्धा मला वांगं बनवायचं होतं. तर अक्षताला माऊलीला अजिबात वांगं आवडत नाही, तर अशा पद्धतीचं वांगं आवडलं तर ते सुद्धा अव आवर्जून खातेत. आणि वरनं बघा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं दोन मिनटं परत एकदा झाकून ठेवायचं. एवढं छान वांगं होतं ना, खूप छान वांगं होतं. तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की करून बघा. आणि परत बघा मला मी लावायची होती सणासाठी संक्रांतीसाठी मेहंदी, तर हे ना नपूर मेहंदी मी मिक्स रात्रीच कालवून ठेवलेली त लोखंडाच्या तव्यामध्ये.
तर छान असं भिजलेले बघा. तर हे आहे नपूर मेहंदी आणि थोडंसं चहा पावडरचं पाणी वगैरे करून त्याच्यामध्ये मिक्स करून बघा. शाळेतनं आलेल्या ना अक्षुने आपल्या हे काय काय आणले, पाव, परत इकडं मटकी, तर असं मटकीचा मटकी, कोथिंबीर आणि बापरे एवढी मटकी,
अर्धा किलो आणली बापून आणली मिसळ पाव खायला.
एवढी कशाला आणली?
बापू म्हणलं पुरायला नाही पुरं. पाव पण दोन डझन घेतलं, बापून अजून वाढवलं, अजून दोन डझन म्हणून.
होय. आणि हे ना फरसाणा, परत ना शेव, तिखट शेव.
आणि चौसष्टची मेणबत्ती
आणि आजीला हे सरप्राईज आहे सगळं आहे ना. आणि तिकडं हे काय, हे चॉकलेट, हां स्ट्रॉबेरी चॉकलेट.
स्ट्रॉबेरीचे चॉकलेट आहे.
तर हे बघा आपल्या अक्षूचं हे सगळं प्लॅन आहे आजीला.
आणि माऊली जड होता म्हणून त्याला खायला ब्रेड आणला दोन
होय. आणि आपल्या अक्षूचा ना हे सगळं प्लॅन आहे, आजीचा बड्डे चौसष्टवा, तर हे सगळं सेलिब्रेशन करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर केक आणलाय ना, कुठं आहे हे बघा केक दुकानात ठेवलंय.
आणलं की.
आणि सकाळीच ना आज प्लॅन केलं तर कधी कोणाचा बड्डे हे सगळं आपल्या अक्षकडनं विचारून घ्याऊया, घ्यायला पाहिजे. कधी कोणाचा बड्डे ना ते तिने सगळं तिला माहीत असतंय. राहू दे, आईस केक आहे ना, राहू दे फ्रीजमध्येच.
हा
नंतर कधी कुणाचा बड्डे असेल ना ते लगेच तिच्या ती बड्डे डेट ना तिच्या लक्षात राहते. अरे बघा आज एवढं असं पार्टी बनवायची आहे. आणि माझं म्हणलं तर आज दिवसभर नाही ना केक काय, वा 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 छान आहे छान आहे.
नाही काय झालं घेतला हाय एकशे वीस रुपयात आहे फक्त.
होय हां हां छान आहे छान आहे.
हं.
आणि तिचं म्हणणं की केक काय म्हणजे की तुटला की काय, गाडीवर ती आलेच नाही येताना, शाळेत ना आलेल्या ना, हेच तिला काम लागले आज.
अभ्यास पण नव्हता काय आज मला.
हां म्हणलं हे करा पार्टी आजी, आजीचा बर्थडे सेलिब्रेशन आहे ना, आजीला काय माहित नाही ना.
सर सर आज लय कामात होते आजीच्या बर्थडे हा. मारू नको रे. नाही नाही. हो दे.
म्हणलं का सकाळपासून कामं मशीनवरती वगैरे बसायचं, सगळं कामं चाललेत. आणि आता म्हणलं तर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि घर सगळं पसारा झालाय. बघू आता माऊलीच पप्पा जेव्हा येतील ना तेव्हाच मी कामाला सुरुवात करणार आहे. आणि त्यातला मिसळपाव पण बनवायचे आहे. बाहेर दळणं चालू आहे आज नुसती ना दुपारपासून नुसती बाजरी आणि गहू. तर दोन दिवस मागच्या दोन तीन दिवसात पण तेवढंच, तर त्याच्यापेक्षा आज भरपूर दळणं बाजरीचे आणि गव्हाचे आलेले आहेत. तर चला मी पण बाजरीचं दळण काढले, बाजरी दळायला मग अशी मीठ वगैरे करून ठेवली आणि दिवसभर म्हणलं तर उन्हात ठेवलेली. आता दिवस मावळायला लागलाय बघा, माऊलीचे पप्पा अजून आलेले नाही तर. आणि सकाळपासून म्हणलं तर बाजरीची आणि ज्वारीची नुसतं दळणं आलेली. तर मी दुपारी जरा तीन चार वाजता गिरण चालू केलेली. ती बाजरी आणि ज्वारी, त्याच्यामध्ये पण गहू दळायची पण बाजरी चालू.
बाजरी आणि गहू, ज्वारी. आणि हे सगळं बघा आपल्या अक्षूचं प्लॅन आहे, आजीचा बड्डे करायचं न करायचं, कारण तिनं ठरवलेलं सकाळी सकाळी ठरवलेलं की आज आजीचा बड्डे करायचं. तर दोन चार दिवसा पा दिवसाच्या पाठीमागं ना तिला माहीत होतं की आजीचा बड्डे आलाय आणि आजीचा बड्डे हे पहिल्यांदाच सगळं प्लॅन केलंय आणि असं सगळं पहिले पहिल्यांदाच एवढं छान तिनं काय काय फुगं वगैरे फुगवलेलं बघा. आणि आता संध्याकाळचे ना साडेआठ पावणे नऊ वाजले, एवढा जर उशीर झालाय ना, खरं सांगते भरपूर उशीर उशीर झालेला आहे. आणि एका ठिकाणी बघा हळदी कुंकाला गेलतो ना, तिथं आमचा अर्धा पाऊण तास गेला आणि त्याच्यात माऊलीश पप्पांना यायला उशीर झाला होता. तर माझे दळणं वगैरे दळायचं चालू होतं, तर त्याचा काही व्हिडिओ मी शूट केला नाही आणि अजून मिसळपावचा पण व्हिडिओ शूट केला नाही. तर त्या दिवशी बघा आपल्या अक्षूला ना तिनं ऑनलाईन जी ड्रेस मागवला होता ना त्या ड्रेस घातला होता, तर थोडासा छानच वाटत होता. आणि टॉप म्हणलं तर एकदम असं म्हणजे की जसं पाहिजे होतं तसा आला नव्हता. पण असं आता लेकरांचं पण लय हट्ट असतंय. आणि हे जे फुगं वगैरे फुगवलेलं बघा हे सगळं ना तिचंच प्लॅन होतं. आणि तिनं बघा आजीला गिफ्ट म्हणून ना छोटेसं दोन कॅडबऱ्या दिलेल्या. आणि इतका कालवा गोंधळ होता ना बापरे, त्याचा भरपूर कालवा गोंधळ होता, कोणाचा मेळ कोणाला नव्हता. आणि त्याचा व्हिडिओ ना आवाज ना मी पूर्णपणे बंद केला होता, तर त्याचा आवाज नाही घेतला. पोरांचा भरपूर कालवा होता, तर म्हणलं असू नको. आणि आजीला बघा तिनं भरपूर असं केक भरवलेला की जसं शाळेतल्या मुलींना करतेत ना तसंच तिनं केलं होतं आजीला. तर हे बघा अक्षताचं आणि माऊलीचं थोडंसं आजीला केक भरवायचं चालू होतं. आणि केक म्हणलं आणि मध्येच बघा एक मामा आले, मध्येच ना एक मामा आले, तर थोडंसं त्यांनी चेष्टा वगैरे केली, तर सगळे तोंडाला केक लागला होता. तर त्याच्यात ना बाप बापरे पोरं इतके हसत होते ना, भरपूर असं हसत होते. आणि माऊलीचं बघा थोडंसं बापूंना केक भरवायचं चालू आहे. आणि अक्षूचं म्हणणं होतं की मला नको घेऊ कॅमेऱ्यामध्ये, तर ती थोडंसं लपलेली. बापरे कुणाचं काय आणि कुणाचं काय, एवढा कालवा आणि एवढा गोंधळ होता ना, लय गोंधळ. आणि राधिकाने म्हणलं तर आजीसाठी बघा असं थोडंसं गिफ्ट दिलेलं आहे. तर एक हे एक छोटंसं ना मिनी गंठन दिलेलं आहे आजीला गिफ्ट म्हणून. तर आजीने बघा ते लगेच ओपन केलं, तर खूप छान होतं. आज आहे भोगी, भोगीच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा भोगीसाठी ना बोरं, वांगी, गाजर, ढाळा हे जे सगळं, घेवड्याची शेंग, वाटाण्याच्या शेंगा, मेथीची भाजी हे सगळं आणलेलं आहे. तर आज आहे भोगी, तर म्हणलं चला. आणि रात्री बघा मला काही निवडणं झालंच नाही, दळणं वगैरे होते. तर आज सकाळी सकाळी नाही सगळं निवडून घेतलं आत्यांनी, मी दोघींनी ना सगळं मला निवडून दिलं आत्यांनी. तर वांगं, गाजर, बोरं जे काय होतं ना ते सगळं मी चिरून घेतलं. तर तुमच्याकडं पण असंच असते का मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आमच्याकडं बघा हे असंच असते. आणि शेंगदाणे वगैरे वगैरे थोडंसं वरनं टाकायचं, तीळ टाकायचं, जे काय असेल ते सगळं टाकायचं, ऊस वगैरे.
आणि बोरं ना जरा मग जास्तच मोठे मोठे बोरं होते ना, तर मी बारीक ना चिरून टाकले. तर असं ज्याच्याकडे असेल छोटे बोरं तर ते सुद्धा टाकलं ना खूप छान ठे खेंगट होते. तर हरभरा आणि हे बघा राळ्याचं तांदूळ ना आणलं होतं आत्यांनी अगोदरच, तर त्याच्यासुद्धा भात बनवायचा असतो, करायचा असतो. आणि इकडं बघा असं कुकरला लावून घेतलेलं मी खेंगटाचं जे सगळं होतं ना भाजी वगैरे ती. आणि आज सगळ्यांसाठी भरपूर अशा तीळ लावून पातळ पातळ बाजरीच्या भाकरी बनवून घेतल्या. आणि देवासाठी पण दोन तीन छोटे छोटे बाज बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत मी. आणि थोडंसं तीळ बघा भाजीमध्ये टाकायला ना ते ते सुद्धा भाजून घेतलेलं. आणि सगळं ना मला आता हटवून घ्यायचं आणि त्याची भाजी बनवायची, मस्त फोडणी द्यायची. आता वाजलेत बघा दुपारच्या दोन वाजलेले आहेत आणि सगळी घरातली कामं आवरून घेतली. आज जरा बाहेर जायचं आहे, तर चला कुठं चाललो आहे काय नाही तर पुढं सांगणारच आहे तुम्हाला. आणि आता दोन सव्वा दोन वाजलेले आहेत, तर सगळी कामं आवरून घेतली आणि चला आता निघालोय. तर बापरे आलो एकदाच दुकानात साडी घ्यायला, पण काय इतकी गर्दी होती ना, भरपूर अशी गर्दी होती. पण आज पण माझ्यासोबत हे असंच झालेलं आहे, हे साडी घेऊ का ते साडी घेऊ. तर मी कोणती साडी घेतली आणि कोणती नाही ते पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये ना तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. आणि मी माझ्यासाठी घेतली का कोणासाठी घेतली ना ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर गेल्या वेळेस त्या दिवशी तर मी साडी घेतलेली, तर ते पण शेअर करायची राहून गेलेली, तर आज नक्की शेअर करणार आहे. तर असो हे सुद्धा साडी तुमच्याबरोबर आहे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करणार आहे. तर बघू कोणती साडी घेतली आणि कोणती नाही. आणि आत्यांची पण साडी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर हे बघा आज पण भरपूर अशी गर्दी होती आणि दोन चार ठिकाणी आम्हाला जायचं होतं. तर माझं पण मिशनीचं जे काही सामान होतं ना ते सगळं सामान संपलेलं. तर म्हणलं असं ते पण थोडंसं आपलं सगळीच कामं होऊन जातील. तर मला मिशनीचं सामान घ्यायचं होतं ना तिथं पण आम्ही आलो. तर आज इतकी गर्दी होती ना, तर भरपूर अशी गर्दी होती, कुठं जाईल ना तिथं इतकीच प्रत्येक दुकानाने भरपूर अशी गर्दी होती. तर मिशनीचं सामान घ्यायचं होतं आणि आणि आम्हाला परत ना ते वाण लुटायचं ते सुद्धा सामान घ्यायचं होतं. तर हे घेऊ का ते घेऊ असं चाललं होतं. तर मिशनीचं सामान माझं पूर्ण लेस वगैरे सगळे संपलेले, दोरं लेस भरपूर सामान संपलेलं, सगळं सामान संपलेलं. तर भरपूर असं सामान घेतलं मी, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि परत ना मला गाजर हलवा बनवायसाठी बघा थोडेसे गाजर घ्यायचे होते, तर ते गाजरसुद्धा घेतले. तर आज भोगी असल्यामुळं ना भरपूर अशी म्हणजे की थोडंसं स्वस्त झालेलं, कारण का परवा दिवशी काल ना भरपूर महाग होतं आणि आत्ता सध्या आज.